आणि आज आहे मित्रांनो मस्तपैकी आहे ना, हे बघा भरपूर गँग आली, म्हणजे सगळी लहान मुलं आलेत. आणि काल गावामध्ये आहे ना पूजा होती आणि पूजेला आहेत ना मस्तपैकी कार्यक्रम ठेवलेले. तर त्या कार्यक्रमासाठी आहे ना म्हणजे यांचे डान्स वगैरे होते आणि त्या डान्सला आहे ना पैसे मिळाले. तर त्या पैशांची आज मस्तपैकी आहे ना इकडे नदीवर जाऊन आपण पार्टी करणार आहोत मित्रांनो. तर मॅगी वगैरे सर्व घेतलेले आहे. आणि बघा किती जण आहेत, भरपूर जण आहेत, कमसे कम किती चौदा जण आहेत. आणि विहीर आहे, विहिरीजवळ आपण आहे ना मस्तपैकी पोहणार सुद्धा आहोत, म्हणजे आंघोळी करणार आहोत. आणि गरमी भरपूरच होते आणि वातावरण पण मस्तपैकी आहे ना पावसाचा झाला आहे. तर मित्रांनो नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. आणि मित्रांनो चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पटापट जाऊया नदीवरती. पाण्याच्या बॉटल वगैरे सगळं सोबत घेतलाय, टोप वगैरे पण घेतलेला आहे ना. हे बघा इकडे टोप वगैरे आयुष आहे सोबत, कारण तो भरपूर म्हणजे मे महिन्या दर मे महिन्यामध्ये येतो तो सुट्टीच्या टायमाला ना, आणि भरपूर एन्जॉय करतो गावाला.
घेतला घेतला सगळा घेतलाय. हो, बरोबर. खूप एन्जॉय करतो मी.
आणि सकाळपासून आहे ना पोरं पाठीशी लागली व्हिडिओ बनवायचे आहे म्हणून. तर म्हणजे चला आज दिवसभर घरीच आहे, तर त्याच्यामुळे बोललो चला मस्तपैकी व्हिडिओ पण होईल. आणि वातावरण पण एकदम मस्त वातावरण आहे, एक नंबर वातावरण आहे मस्तपैकी आहे ना. पावसाचं वातावरण झालं आहे, संध्याकाळपर्यंत पडला ना पाऊस तर भरपूर मजा आला. आणि ह्या टायमाला ना गरमी पण भरपूर होते. हे पोरं बघा इकडे खाली उतरतायत पुलाखाली, पुलाखाली मारायची दगडी मोठे वा बस. हा चौकोन अजून एक अशीच. आणि दगडी पण एकदम मस्त भेटतात रे, दगडी मस्त भेटल्यात. अजून एक पाहिजे. हे नको, एक पण नको, थांब. हे बाई इथं लाव, इथं लाव, बस. अजून एक लाव तिथं, हम्म ही लाव ही.
अजून एक इथं ना इथं आता हे फाटी जमा ए फाटी जमा
आणि तिकडे फाटी जमवायचं काम चालू आहे बघा पोरांचा. आणि मॅगी वगैरे ठेव इथं जवळ कुठेतरी. हो सगळं मॅगी वगैरे घेऊन आले.
नाही वगैरे आम्हाला मला बनवतो
हे बघा सगळे फाटे जमा करतायत. मॅगी खायची आहे ना, मॅगी
कालच नाही आम्ही आता काला बस आठवण
मॅगी बनवायची आहे, त्यासाठी पाणी दोन लिटरची बॉटल आहे, म्हणजे तेवढा म्हणजे किती आहे ते पॅकेट,
सतरा.
सतरा पॅकेट आहेत. आणि तिकडे मॅगी बघा मस्त सतरा पॅकेट आणलेले आहेत पोरांनी, आणि चौदा पोरं आहेत. बस बस सध्या
मसाला आत नंतर टाकू ना.
मस्तपैकी आहे ना इकडे मॅगी होते.
आवाज हम्म आता मावल्याला
नको तसं नको, कुस करू नको
त्यातला खाल्ला
मावल्याला तर पूर्ण पण नाही येणार.
डायरेक्ट का.
मसाला घालले तिथं मला पण आवडते. हा बाहेर नका टाकू.
हॅलो,
सगळे तिकडे कुक बनलेत बघा.
हा चांगलं चांगलं मसाला चांगला टाक टाक तू त्यात टाक. मी त्याच्यात ना बोकडाचा मसाला थांब दे.
फोडण टाक.
लहान मुलांची मॅगी पार्टी.
आया आया बापरे, एवढे जण किती अजून बाकी आहेत? झाले ना?
एक नाही
झालेच ऑलमोस्ट.
हा
सतराच्या सतरा झाले. हम्म, ये टाक खाली टाका, खाली टाका, खाली टाका.
झाले सतरा पूर्ण. हा शेवटचा वाटतं. ओके, गरम झालाय?
तो भरून गेला. ए बाजूला
आलो आलो.
गरम आहे ना?
कुशाल टाक ना.
थांब. अरे हो रे जाम आहे, थांब, प्लास्टिक पण ती पकडाय त्याला, थांब. इथे एवढा गरम झाला,
भाड्याला आलो मी.
जास्त गरम आहे.
असं असू दे.
आणि इकडे मसाला वगैरे टाकतायत बघा, मसाला.
टाकायचं
प्लास्टिक. फायनली आहे ना मस्त मॅगी इथे टाकून झाले, मसाला पण टाकून झालाय.
वास चांगला आहे.
आता फक्त ढाकला
आणि प्रेमचा हात भाजला, प्रेम तिथं ही परत हात नको लाव त्याला, त्याला थंड होते जरा, हात भाजला त्याचा.
थांब, पुढे चाल पाठी. ए, चल आपण पाणी आणूया.
जास्त पण नको करू कारण तरी ढावलाय.
मॅगी खाण्यासाठी बघा,
आतुरले चेहरे आतुरले.
ए हाता हाता.
मॅगी खाण्यासाठी चेहरा आतुरले ते बघा. आणि मित्रांनो आहे ना मॅगी खाण्यासाठी आहे ना काय घरून आहे ना प्लेट वगैरे काहीच नाही घेऊन आले, सगळे विसरून आले बघा.
पानं आणलीत पानं.
मला द्या पाना.
नुसते मॅगी आणि टोप घेऊन आले आणि फक्त काविलता. आणि <laughs> त्यासाठी आहे ना बघा पानं पानं घेतलेली आहेत सगळ्यांनी
पानं आणलीत शेवटी.
अरे गेले अजून.
बघा.
तेव्हा अजून
डिश नव्हती ना म्हणून पानं घेतली.
डिश नाही, पानं पानं नाही, मस्त पैकी.
मला पण द्या पाना.
फायनली आहे ना मॅगी एकदम ओके रेडी झाली बघा.
उतरवून तिकडे ठेवू का थोडा पुढे?
ए अरू हर्ष माझा ऍडजस्ट कर.
आणि इकडे आहे ना सगळी तयारी चालली, हे बघा पानं वगैरे सगळी लावलीत बघा किती
आलं गेलं.
माती टाकू.
खाण्यासाठी. आणि चम्मच वगैरे काय नाही आणलं या पोराने.
आहे का इकडे ना
आणि ते बघा तिकडे पानं घेऊन आला हा
मोठे चालले ते यार.
हे मला एक दे.
जीत, पानं घेऊन आला जीत, इथं लाव.
ए चित्ता मला दे.
मला दे.
ए चित्ता आपण मला फाटला.
पानं घेऊन आले
अरे दोन कशाला?
मला
मला एक दे चित्ता.
ते बघ, त्याने पण घेऊन आलाय
आम्ही घेतो. मला नाही.
दोन कशाला?
मला एक दे.
तो, त्याकडनं घेतो बघ.
पानं बघा पानं.
ए एक दे मला.
कार्तिक एक दे मला.
ए आलो.
वाव.
कार्तिक
अहो ठेव तिथं, चला लवकर ठेव पानं.
ए का ए सार्थक मला पण बनवून दे ना
एक दे मला.
अरे इथं बनव, इथं बनव.
कोणीतरी, मला पण बनवून. कसा बनवायचा?
अच्छा इकडे
आहेत ना मस्त बसलेत बघा पानं घेऊन आणि खड्डा खोदताय ते बघा, कारण आहे ना पानं आहेत ना बरोबर पद्धतशीर राहतील.
पानं नाही तुटली.
बस का कार्तिक एवढा खड्डा नको करू बस. आहे ना इकडे बघा मित्रांनो मस्तपैकी मॅगी झाली तयार.
हॅलो हॅलो तुम्ही एक साईडला
मुंगी पण तयार आहे.
सगळीकडे आहे ना मसाला. हे घे ही कुशल बद्रिके
सगळ्यांना आधी एक एक
बद्रिके
सगळ्यांना आज सध्या एक एकच घ्या.
कुशाल बॉटल आणली.
आणले मी. वासाला
धावके वारा पण सुटलाय मस्तपैकी.
अरे पान उडाला.
ह्याच ह्याच वारा काय आता पावायचं.
इकडं पण एक
आयुष
हा
पप्पा, इथं दोन आहेत, तीन आहेत, तीन आहेत.
हा हा
ती माझ्यात ते माझ्या
सार्थक
कधी इथे दे. लुती.
आणि
लुती.
हे चॉपस्टिक आणू काय?
कुणाल.
कुणाल. हरू, अरे हरूनी पण नाही व्यवस्थित केले.
अरे मुंग्या शिरल्यात.
इकडे आहे ना मॅगी एकदम मस्तपैकी झाले आणि सगळी बसलेत खाण्यासाठी. बघा सगळेजण खाण्यासाठी बसलेत आणि आपल्याला हे खाऊन आहे ना पटकन जायचं विहिरीवरती पोहायला. आणि इकडे बघा हरू आहे आणि इकडे बघा जीत आणि इकडे कार्तिक आहे आणि आता इकडे बघा आपला एक नंबर झाले ना आयुष.
मस्त एकदम. कडक.
आणि इकडे आहे काय नाव प्रथम.
हा मस्त. प्रथम.
आणि तिकडे आहे बघा कुणाल
कुणाल.
कुणाल,
आणि तिकडे प्रेम आहे, इकडे कुशल आहे, वेदान आहे, सार्थक आहे आणि हा झाला.
कुशाल,
चला फायनली आहे ना इकडं मॅगी खाऊन झाली ना का आपण मस्तपैकी जाऊ तिकडे पोहायला.
अरे कडक यार.
स्पायडरमॅन स्पायडरमॅन मॅगी चिल्ली है.
मॅगी बघा पितई कशी. चला
अरे बस, अरे बस.
हे तो कार्तिक.
मॅगी कशी माहिती आहे पाच मिनिटात बनते. मॅगीला जास्त टाइम नाही लागत, त्याच्यामुळे आहे ना पाच मिनिटात मॅगी झाली. टोटल दहा मिनिटं लागली खाणं, म्हणजे पूर्ण खाई बी परत आहे ना, खाई परत आहे ना दहा मिनिटं लागली. आणि आता पोचलो आपण विहिरीवरती. विहिरीवरती मस्तपैकी आहे ना आता ग ऊन पडलंय बघा भरपूर, मस्त पावसाचं वातावरण होतं मगाशी, आता वातावरण लगेच चेंज झाला आणि आता मस्त कडक ऊन पडलंय.
Climate change होत आहे.
तर आहे ना मस्तपैकी विहिरीमध्ये पाणी काढूया, टंबरेल वगैरे आणलाय सोबत.
अरे ही पानं आले.
हम्म?
पानं आणि
जामच खालती खालतीच गेला पाणी, जाम खालती गेला.
मग जाम खाली पाणी गेला,
शे ते रशिया तर जाय.
आईला जाम खाली गेला.
पाणी भरपूरच खाली गेला. पहिला ह्या पायंडी परत होता आणि आता पूर्ण खाली गेला.
तो उतरतोय काय?
मग मी आणतो.
आणू काय?
रशी तुटल प्रेम तर.
पूर्ण पानं आलेत ना त्याच्यामुळं आपला बर हे आहे ना बालडी ते पूर्ण पाण्यात खाली जायत नाही. दगड ठेवायला लागेल, ठेव ठेव दगड, दगड ठेवले आता, दगड ठेवले तर जाईल.
आता बा पकडले
जोरात आपट
ते पटक पटक सोड सोड पटक पटक
टाक जोरात. अजून आणू.
कॉ वाकडी कर, क्रॉस कर,
पटक पटक दगड कसं टाकू काय
क्रॉस कर, क्रॉस नाही पडत ना.
दगड मारायचे होईल आता. असं दगड टाकूया कॉर्नर आतमधले नाही बोलत, डायरेक्ट टाकूया, बादलीत नाही.
दगड आहे ना त्या आतमध्ये.
आणि पाण्याचा मित्रांनो वास मारतोय ना, पाण्याचा वास मारतोय ना, भरपूर वास मारतोय, कारण हा पाला आहे ना, पानं आणि त्यांचं मुलं पूर्ण कुसलेत पाण्यामध्ये, पाण्याचा भरपूरच वास मारतोय रे.
ते दगड टाकून दे.
हा प्रेम
हम्म खूप वास येतोय.
या वास येतोय.
हळू घे, हळू घे.
आणि सगळ्यांचा आहे ना मूड चेंज झाला बघा, पोहायचा होता पूर्ण मूड चेंज झाला बघा, सगळ्यांचे तोंड बारीक झाले, कारण आहे ना पाण्याचा वास आहे ना एकदम डेंजर येतोय, म्हणजे खतरनाक
काय यार. ए, बारीक.
चला खालच्या विहिरी बघ.
एकदम खराब झालाय पाणी.
खालच्या विहिरीवर
खालच्या विहिरी.
खालच्या विहिरीवर
पाण्याचा वास येतोय ना एकदम बेकार वास येतोय. आणि कसं माहिती आहे पाणी साफ पण केलेलं नाही लोकांनी, त्याच्यामुळे आहे ना पाला वगैरे भरपूर साठलाय आणि त्या
बंदा बच्चा बंदा बच्चा
पकडू काय?
पाण्याचा वास भरपूर येतोय घाण. काहीतरी घरी जाऊन प्लॅन करू चला.
कोणतं
ए.
घरी जावं
ए ऐक बद्री.
अरे एखादी हे घ्या, टोप घ्या, ए टोप घ्या ना एखादी टोप घ्या घरापर्यंत.
ए, जीत नाही तर प्रथम टोप घ्या.
आणि सगळी पोरं आहेत ना बघा, सगळी मूडअप झाला पोरांचा,
काय इथं आलं
सगळ्या पोरांचा आहे ना मूडअप झाला, कारण पाणी एकदम खराब आहे. पोहायसाठी आलेली पोरं पूर्ण मूडअप झाला.
पावायला
आणि इकडे मॅगी वगैरे मस्त खाल्ली मित्रांनो. तर चला आता चाललो घरी.
मजा आली
आणि सगळ्यांचे आहेत ना बघा चेहरे सगळ्यांचे डाऊन झालेत. हे बघा तिकडे आहेत ना सगळी पोरं आहेत. आणि आता आपल्याला हा धरायला लागेल घराचा रस्ता. आणि आता आपण जातोय मित्रांनो, आता आपण चाललोय घरी.
तरी पण मजा आली. मॅगी खायलाच नको.
तर मित्रांनो हीच आपली छोटीशी व्हिडिओ होती, मॅगी वगैरे बनवली. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. आणि मित्रांनो चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.